श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आणि तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण पाहणार आहोत स्मार्ट सुगरणीसाठी स्मार्ट किचन टिप्स. डाळी पिवळ्या दिसण्यासाठी तेलात थोडीशी हळद टाकून तेल गरम करून थंड झाल्यावर डाळींना लावून डाळी उन्हात वाळवा. डाळीचा पिवळा रंग तसाच कायम टिकून राहतो. डाळी खराब होऊ नये म्हणून लसूण फोडल्यावर आतमध्ये निघालेली कांडी किंवा काडीपेटीच्या काड्या डाळीत ठेवा, डाळी तशाच राहतात. बऱ्याच वेळा जास्तीचे जिरे आणल्यावर खराब होऊ नये म्हणून त्यात 2 ते 3 इलायच्या टाकून ठेवा, जिऱ्यामध्ये कीड पडणार नाही. आपल्या घरातील खिडक्यांच्या स्लायडिंगमध्ये खूप घाण साचते आणि ती व्यवस्थित साफ देखील करता येत नाही, म्हणून रंग द्यायच्या ब्रशने स्लायडिंग साफ करा, लगेच साफ होते. मुलं बीट खात नाहीत म्हणून बीटाचे तुकडे करून मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे आणि कणिक मळून चपाती बनवा, म्हणजे मुलांच्या शरीरास बीटाचे सगळे फायदे मिळतील. वस्तू पॅक करण्यासाठी वापरले जाणारे रबर जर घरात जास्तीचे पडलेले असतील तर त्यांना असेच ठेवल्याने ते एकमेकांना चिकटतात, म्हणून त्यांना थोडे पावडर लावून ठेवावे, रबर सुटे राहतात. हिरव्या पालेभाज्या लवकर खराब होऊ नयेत म्हणून भाज्या निवडून पेपरमध्ये गुंडाळून स्टीलच्या पसरट डब्यात ठेवाव्यात, म्हणजे हिरव्या पालेभाज्या खराब होणार नाहीत. एकदम पांढरा शुभ्र बर्फ बनवण्यासाठी पाणी उकळून त्याचा बर्फ बनवा. पावसाळ्यात मसाले खराब होऊ नयेत म्हणून काचेच्या भरणीत भरून ठेवा. मसाले खराब होऊ नयेत म्हणून मसाल्यांमध्ये जाड मिठाचे खडे ठेवा. सलाद कापताना मधोमध न कापता भाज्या तिरप्या कापा, म्हणजे त्याचा रस निघून वाया जाणार नाही. टोमॅटोची साल काढण्यासाठी टोमॅटो तव्यावर थोडा वेळ भाजून घ्या, साल लगेच निघेल. जर बेकिंग करायचे असेल तर ओव्हन आधीच गरम करण्यासाठी ठेवावे, म्हणजे पदार्थ लगेच गरम होईल. टोमॅटो सूप बनवताना त्यात एक हिरवी मिरची, आल्याचा तुकडा, एक लसूण असाच घाला, त्याचा चांगला वास सूपमध्ये उतरतो आणि सूप खायला खूप टेस्टी लागते. तसेच खाताना तुम्ही ते बाजूला देखील काढू शकता. मक्याची रोटी बनवण्यासाठी कणिक मळताना साध्या पाण्याऐवजी भिजवलेल्या तांदूळाचे पाणी वापरा, लाटताना रोटी तुटणार नाही.
बुंदी, कांदा किंवा काकडी कोणताही रायता सर्व करताना त्यात भाजलेले जिरे पावडर, पुदिन्याची पावडर तसेच थोडीशी लाल चटणी घालून सर्व केले तर रायत्याची चव खूप वाढेल. रायत्यामध्ये लाल चटणीऐवजी तुम्ही चिली फ्लेक्स देखील वापरू शकता. कमी वेळात भाजी शिजवायची असेल तर भाजी बारीक कापून बनवा. भाजी लवकर शिजते. भाजी जेवढी बारीक कापलेली असेल तितका वेळ शिजायला आपल्याला भाजीला कमी लागतो. त्यामुळे भाजी चिरताना शक्यतो तुम्ही बारीकच चिरा. किचनमध्ये सेल्फ बसवण्याऐवजी भिंतीवर मधोमध स्टीलचा रॅक देखील. मधील चांदीची भांडी स्वच्छ करण्यासाठी तुम्ही चिंचेचा कोळ देखील वापरू शकता. घरातील झुरळं कमी करण्यासाठी गव्हाच्या पिठात बोरिक पावडर मिक्स करून दुधात कणिक मळून त्याचे छोटे छोटे गोळे करून जिथे झुरळ असतील त्या ठिकाणी ठेवा. हळूहळू झुरळं कमी होतील. पनीर ताजे राहण्यासाठी पनीरला चिमूटभर साखर लावून फ्रीजमध्ये ठेवा. टोमॅटोची स्किन काढण्यासाठी टोमॅटो चाळणीमध्ये ठेवून थोडा वेळ वाफवा. टोमॅटोची स्किन लगेच निघते. लोणचे संपल्यावर लोणच्याच्या खाली उरलेला मसाला थोडा थोडा भाज्यांमध्ये किंवा पराठ्यांमध्ये वापरू शकता. वजन कमी करायचे असेल तर नियमित स्प्राउट्सचे सेवन करा. दूध भांड्यातून उतू जाऊ नये म्हणून भांड्याच्या वरच्या बाजूला थोडेसे तूप लावावे. 2 दिवसापेक्षा जुने स्प्राउट्स खाऊ नका, त्याच्यामध्ये हानिकारक बॅक्टेरिया लवकर वाढतात. चहाला अधिक सुगंध आणि स्वाद यावा म्हणून चहा बनवताना चहाच्या पाण्यात थोडे आले, तुळशीचे पाने, वेलचीची साल टाका. भाजीमध्ये लिंबू घालायचा असेल तर भाजी शिजून झाल्यावर जेवताना घाला, नाहीतर आधी घातल्याने त्यातील व्हिटॅमिन सी कमी होऊन जाते. पुरी चविष्ट बनवण्यासाठी कणिक मळताना पिठात मीठ, ओवा, बारीक केलेली थोडे तीळ, थोडी साखर आणि चमचाभर तेल घाला. पुऱ्या अधिक चविष्ट होतील. सुकी भाजी बनवून झाल्यावर शेवटी किचन किंग मसाला घालावा, भाजी चविष्ट लागते. दही सेट करताना थोडीशी साखर घाला म्हणजे रायता चविष्ट होईल. चपातीचे कणिक मळताना अर्धे दूध आणि अर्धे पाणी घातल्यास देखील चपात्या छान व नरम बनतात. जास्तीचा लसूण साठवायचा असेल तर अंधारात साठवा, लवकर खराब होणार नाही. तूप बनवल्यानंतर जास्त बेरी निघू नये म्हणून लोणी कडवायच्या आधी 4 ते 5 वेळा पाण्याने छान धुवून घ्या, मग लोणी कडवा म्हणजे बेरी कमी निघते. बालुशाही बनवताना मैदा जास्त दाबून मळू नये, हलक्या हाताने गोळा मळावा. यामध्ये बालुशाही पाक छान आतपर्यंत मुरला जातो. डोसा कुरकुरीत होण्यासाठी उडीद डाळ बरोबर थोडी हरभरा डाळ देखील भिजत घालावी. इडली बनवताना इडली पात्रामध्ये बॅटर भरून साचे ठेवताना वरच्या साच्याचे होल खालच्या साच्यावर येतील असे ठेवावे, म्हणजे इडली पाण्याने ओली होणार नाही. कोबी, गड्डा गोबीची भाजी करताना अर्धा गड्डा शिल्लक राहत असेल तर गड्डा कापताना मधोमध न कापता जेवढी भाजी लागेल तेवढी गड्ड्याच्या वरची पाने काढून कापा आणि उरलेला गड्डा नवीन वापरता येतो. कोणताही पदार्थ फ्रीजमध्ये ठेवताना तो उघडा न ठेवता झाकून ठेवा, म्हणजे पदार्थाचा वास एकमेकांना लागणार नाही. कपडे जास्त मळलेले असतील तर 4 ते 5 लिंबाचा रस आणि थोडं डिटर्जंट पावडर गरम पाण्यात मिक्स करून रात्रभर कपडे भिजत घालून सकाळी धुवा. कपडे छान धुतले जातील आणि नव्यासारखे होतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.